राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
या ठिकाणी या ठिकाणी सन्माननीय माजी मंत्री अनिलजी पटेल साहेब हे Maharashtra प्रदेशच्या वतीनं या ठिकाणी
बोलू नका माईक मध्ये.
ए राहुल, राहुल माईक मध्ये बोलू नका म्हणतात.
दादा, काय मागण्या आहेत? भर उन्हात एवढ्या मोठ्या प्रमाणात मोर्चा, प्रचंड मोर्चा काढला.
सर्वप्रथम Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांची सूचना सबंध Maharashtra ला आज तीन तारखेला सोमवारी Maharashtra तल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, असंघटित कामगारांना या सगळ्यांच्यासाठी त्यांच्या वेगवेगळ्या मागण्यावर आपण सरकारला धारेवर धरण्यासाठी आणि आज Maharashtra चं विधिमंडळाचं अधिवेशन आज पहिल्यांदा पहिला दिवस सुरू होत आहे, त्याच्या अनुषंगाने Maharashtra मध्ये पूर्ण जिल्ह्यात आज Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने, जिल्हा काँग्रेस कमिटीने ग्रामीण भागातला एक मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्या मोर्चामध्ये आमच्याबरोबर सामील झालेले माजी मंत्री आदरणीय अनिल पटेल साहेब, नामदेवरावजी पवार साहेब जे प्रदेशचे सरचिटणीस आहे, आणि आमचे प्रकाश मुगदिया साहेब, सेवा दलाचे अध्यक्ष विलास बापू आवताडे साहेब आणि रविदादा काळे, आमचे डॉक्टर जितेंद्र देहाडे साहेब प्रदेश काँग्रेस कमिटीचे, प्रदेशचे सर्व मान्यवर, आपले
मागण्या काय दादा? दिवस दिवस मागण्या महत्वाच्या काय मागण्या?
आपले सर्व प्रदेश आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, या माध्यमातून आम्ही आपल्या माध्यमातून सरकारला अवगत करू इच्छितो की शेतकऱ्यांच्या घरात कापूस पडून आहे, सी सी आयने कापूस खरेदी बंद केलेली आहे, कापसाचा बारा हजार रुपयाचा भाव सहा आणि सात हजारावर येऊन ठेपलेला आहे, सोयाबीनची खरेदी बंद केलेली आहे, सोयाबीनचा भाव सुद्धा बारा हजारावरून चार हजारावर आलेला आहे, सहा हजारावर आला आहे. अशा परिस्थितीमध्ये दुधांच्या भावामध्ये सुद्धा चाळीस रुपयाचा भाव आज तीस रुपयावर येऊन ठेपलेला आहे. अशा अनेक मागण्या शेतकऱ्यांच्या, त्याबरोबर या शेतकऱ्यांच्या मागण्याच्या बरोबरच ग्रामीण भागामध्ये लोकांना घरकुलं दिली जातात, लोकांना विहिरी दिल्या जातात, गाय गोठा दिला जातो, त्याचे पेमेंट द्यायला तयार नाही. सांगायला एकीकडे बोलतात की रोजगार हमी योजनेला पैसे कमी पडणार नाही, परंतु गेली वर्षभर झाले त्या शेतकऱ्यांना विहिरीचा हप्ता मिळत नाहीये, ज्याला घरकुल मिळालं त्याचे पैसे मिळत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये त्या गरीब लोकांनी जायचं कुठं हा प्रश्न ग्रामीण भागातल्या जनतेसमोर उभा आहे. याच्या पुढे जाऊन आज जालना जिल्हा घ्या, SAMBHAJINAGAR जिल्हा घ्या, मोठ्या प्रमाणात अवैध वाळूची वाहतूक सुरू आहे, त्याच्या खाली माणसं मरताय. परवा जाफराबाद जिल्ह्यामध्ये सात लोक मृत्यू पावली, काल जाफराबाद तालुक्यामध्ये परत तीन लोक शाळेची मुलं मृत्यू पावली. या मृत्यूची संख्या जालना आणि औरंगाबाद जिल्हा मिळून जवळजवळ पंचवीसवर जाऊन पोहोचलेली आहे. आणि हे सगळं कशामुळे घडतंय तर या लोकांचे दोन नंबरचे जे धंदे सध्याच्या सरकारमध्ये असलेल्या लोकांचे, त्याच्यामध्ये वाळूचा हा सर्रास वाळू माफियाला समर्थन करायचं काम हे सरकार करतंय आणि मोठ्या प्रमाणात वाळूची अवैध वाहतूक या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. त्याचबरोबर मग ते मटका असेल, राशनचा गहू काळ्या बाजारात जाण्याचा विषय असेल, पत्त्याचे डाव असतील, अशा वेगवेगळ्या अवैध धंद्याला मोठ्या प्रमाणात खतपाणी घालायचं काम या SAMBHAJINAGAR जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि त्याच्यासाठी म्हणून आम्ही मोर्चा काढलाय. आणि हे अवैध धंदे जे सुरू झाले त्याच्या पाठीमागं आत्ताच पवारसाहेब म्हणल्याप्रमाणे याच्यामुळं मोठ्या प्रमाणात क्राईम वाढत चाललाय. तुम्ही बघा, SAMBHAJINAGAR जिल्ह्यामध्ये यापूर्वी इतका क्राईम नव्हता, आता मोठ्या प्रमाणात क्राईम रेट वाढ वाढत गेलेला आहे. याच्यावर सरकार काही करणार आहे का नाही करणार, म्हणून शेवटी आम्ही या SAMBHAJINAGAR जिल्ह्यातल्या जिल्हा काँग्रेस कमिटीतले वेगवेगळ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, सगळ्या तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी आज मोठ्या प्रमाणात या मोर्चामध्ये सहभाग नोंदवला आणि हा मोठा मोर्चा या ठिकाणी आम्ही पार पाडतोय. लवकरच आम्ही आपल्या मंडळीला संबोधित करून जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देणार आहे. किमान आमचं आणि आमच्या लोकांचं म्हणणं ऐकून तरी सरकारला जागं करा की शेतकऱ्यांच्या मागण्या, शेतमजुरांच्या मागण्या ज्याच्यामध्ये आमचे काम मार्गी लागावं, एवढीच या ठिकाणी आपल्याला सांगतो. धन्यवाद.
थोड्या शॉर्टमध्ये
हा?
हा विचार. आज आपण या ठिकाणी कुठल्या
कुठल्या मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला? छत्रपती SAMBHAJINAGAR जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज आम्ही मोठा भव्य मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. त्याचं कारण असं, प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी पूर्ण जिल्ह्यामध्ये आज Maharashtra त जे अधिवेशन सुरू होतंय बजेटचं, त्याच्या पार्श्वभूमीवर आपण शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण भागातले असंघटित कामगार या सगळ्यांना आपण सगळ्यांना आपण त्याला बंद करायला सांगा. ए राजा, ग्रामीण भागातल्या वेगवेगळ्या समस्येला घेऊन आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. त्याच्यामध्ये सा ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना घरामध्ये कापूस आहे, सी सी आयने कापूस खरेदी बंद केलेली आहे. पूर्वी आम्ही मोर्चा आंदोलन आमच्या काँग्रेस पक्षावर कशाला यायचे किंवा आम्ही कशासाठी करायचो? शेतीमालाला भाव वाढून मिळाला पाहिजे. आता काय झालं, जो भाव द्याल तो द्याल, किमान आमचा कापूस खरेदी करा, हे म्हणायची वेळ आमच्यावर शेतकऱ्यावर येऊन ठेपलेली आहे. कापूस खरेदी बंद केली सी सी आयने, नाफेडने सोयाबीन खरेदी बंद केली. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हवालदिल झालाय, शेतीमालाला भाव नाही, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे, क्राईम रेट वाढलाय. काल बघा तुम्ही, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांची कन्या सुरक्षित नाही. ही लाजीरवाणी बाब आमच्या Maharashtra च्या सरकारला आहे. आणि याच्यापूर्वी गेल्या दोन तीन वर्षामध्ये ज्या घटना झाल्या त्याच्यातून आपल्याला लक्षात येत असेल की हे सरकार इतकं निगरगट्ट कसं झालंय, यांना संवेदना शून्य कसे झाले, क्राईम रेट राज्यात वाढला, आपल्या जिल्ह्यात वाढला. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही आज हा मोर्चा आयोजित केलेला आहे. आमची आपल्याला विनंती आहे, किमान आमच्या मार्फत तरी सरकारला, मायबाप सरकारला आपण काही सांगा आणि या ग्रामीण भागातल्या जनतेला याच्यातून दिलासा द्या. धन्यवाद.